कोटराय होत नाही तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट द्या, फक्त तातडीने आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं आता. ते पूर्णचे पूर्णच गेलाय, हजारो हेक्टर जमीन आता पाण्याखाली गेली. तर ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब boom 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 Sharad साहेब
तरी आत्ताशी आम्ही मुरम्याला आहे, मुरम्यावरून परत.
आता इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलोय. तिथं इतकं प्रचंड नुकसान झालंय. आता ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब boom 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 Sharad साहेब.
सरसकट काय कोटराय होत नाही तर राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय. हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतकं इथला प्लॉट आहे ना ते पूर्णचे पूर्णच गेलाय, हजारो हेक्टर जमीन आता पाण्याखाली गेली. फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पा पीक पाणी त्याच्यामुळे. हो ठीक ठीक आहे. नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट द्या, फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं आता. जी ओके ओके धन्यवाद. आता की आता फक्त पंचनामे केले जातील ज्यांच्या पाईपलाईन वाहून गेल्यात अशांच्या किंवा कंच्या, सरसकट देतोय आता आम्ही, सरसकट शेतकऱ्यांना मदत करतोय आणि तो चांगला निर्णय त्यांनी बोललेला. फक्त ते आता अंमलात आणून तातडीनं आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. त्यांचा निर्णय सरसकट देण्याचा चांगला आहे, फक्त शेतकरी जे नुकसान सांगतायत ते नुकसान तितक्याच भरीव निधीनं द्या. हा शेतकरी जर म्हणला लाखात झालं तर तुम्ही द्यायचे पाच हजार, शेतकरी जर म्हणला माझं दहा लाखाचं नुकसान झालंय तर तुम्ही द्यायचे पस्तीस हजार, एखादा शेतकरी म्हणला माझं वीस हजाराचं नुकसान झालंय मग तुम्ही द्यायचे तीनशे रुपये. हे नाही चालणार. तुम्हाला त्यांना शंभर टक्के सरसकट आणि शंभर टक्के निधी द्यावा लागणार आहे त्याचा झालेल्या नुकसानाच्या बरोबरीचा. तिथं काटकसर नाही आणि सुट्टी मायापाशी नसती. आपण मोगाशी पण फोन लावत होतो त्यांना, हे बघा मला राजकारण करायचं नाही कशातच, म्हणून मी स्पष्ट बोललो. नसता माझ्या जागेवर दुसरा असता तर डायरेक्ट काहीतरी बोलला असता त्यांना. मला प्रत्येक गोष्टीत राजकारण नाही करायचं. कृषी मंत्री सध्या ते आहेत, भार त्यांच्यावरती आहे शेतकऱ्यांचा या राज्यातला. आणि त्यांनी एक शब्द वापरला आता की सरसकट आम्ही नुकसान भरपाई देणार, सरसकट. म्हणजे पंचनामेही केले जाणार नाहीत. फक्त पाईपलाईन जर कोणाची वाहून गेली असली तर पंचनामे होणार आहेत असं कृषी मंत्री साहेबांनी आता सांगितल्यामुळं शेतकऱ्यांनी आणि आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार आहे. आठ दहा दिवसाच्या आत द्या, त्यांनी सांगितलं दहा दिवसाच्या आत सगळ्यांच्या सरसकट नुकसान भरपाई त्यांना नाही दिले की मनोज जरांगे आहे रस्त्यावर यायला, त्याची काळजी नाही. पण मी मगाशी बोलताना सांगितलं होतं की प्रत्येक गोष्टीत मला राजकारण नाही करायचं. हा, मला माझा शेतकरी वाचवायचा, शेतकरी जगला पाहिजे, याचा जातीवाद नाही आहे, काही जातीचा संबंध नाही. फोन लागत नाही मोगाशी त्यांचा. मग आपण काय गैरअर्थ काढला नाही त्याचा, आपण काय अर्थ काढला मीडियाच्या बांधवाच्या समक्ष की ते काही कामात असते. प्रत्येक वेळेसच राजकारण करायचं आणि आडवं बोलायचं ह्या धंद्यात मी पडत नाही. कामात असतील ते शंभर टक्के वापस लावतील, तर त्यांनी लावलाय सुद्धा लावलाय, पण त्यांनी आता शब्द दिलाय, तो शब्द मात्र त्यांना पाळावा लागणार आहे. आठ दिवसाच्या आत किंवा दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना सरसकट मदत देणार आहेत असं त्यांनी सांगितले आणि ती आम्ही मिळवणार आहे. नाही दिलं ना राज्यातला पुरा शेतकरी मी रस्त्यावर आणीन, सगळ्याची सगळा, आणि यांना जगणं सुद्धा मुश्किल करेन. कारण माझ्यासाठी माझा माझ्यासाठी माझा शेतकरी महत्वाचा आहे, जीव चाललाय माझ्या शेतकऱ्यांचा इथं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
म्हणून शेतकऱ्यांना माझ्या हात जोडून विनंती, कुणी खचून जाऊ नका माय बापा, तुमच्याशिवाय हे जग सुन सुन आहे आम्हाला. तुमचं बळ पाहिजे आम्हाला, बाप म्हणून माय म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी पाहिजे. कोणीही खचून जाऊन कसलाच वेगळा निर्णय घ्यायचा नाही. आता आम्ही आहेत ना, कोणताच राजकारणी आपला नाही, त्याच्यामुळे आता आम्ही लेकर आहेत ना तुमच्या शेतकऱ्यांच्या म्हणून लढायला. तुम्ही काळजीच करू नका. यांची अशी जिरीतो ना नाही दिलं या सरकारची तिथून पुढे माझी फक्त मुख्यमंत्री साहेबांना विनंती की तुम्ही तातडीची कॅबिनेट घेऊन शेतकऱ्यांची झालेली नुकसान मराठवाड्यासह विदर्भ सगळ्या जिथं जिथं राज्यात झाल्यात त्यांच्या तातडीनं डायरेक्ट त्यांना सरसकट मदत द्या. आता जे पिकं झालेत नुकसान झालंय त्यापेक्षा भरघोस जास्तीची मदत त्यांना द्या. नसता तो खचलाय. आता मी तुम्हाला दाखवलंय, काही राहिलं नाही, काही राहिलं नाही पिकात. त्या सरकीच्या दोड्या सडल्या सगळ्या, सोयाबीनचा पुरा नाश झालाय, काहीच पीक राहिलं नाही, काहीच. ऊस सुद्धा उलटे पालटे झालेत, वावराचे वावर खांगळून गेलेत, इतकी मोठी अतिवृष्टी झाली. मग आता काय बघायचंय तुम्हाला? बघायचं काय? कोणची पाणी करायची? तुमचा म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांनी सांगितलं तर विश्वास आहे, शेतकरी सांगतोय तर विश्वास नाही का? शेतकऱ्याच्या मतं घ्यायला तुम्हाला तो विश्वास असतो आणि आता तुमच्या त्याच्या शब्दावर विश्वास नाही का? तुमचाच अधिकारी येणार, बघणार, तो येणार तिसरा बारा, त्याच्या सोयीनुसार परत तो घरी जाणार, झोपणार, त्याच्या सोयीनुसार अकरा वाजताच येणार तो ड्युटी सुरू झाल्यावर. माझ्या शेतकऱ्याचं जीवन अकरा वाजण्यावर आणि तुमच्या पाच वाजण्यावर नाही चालत. रात्रंदिवस माझा शेतकरी इथं कष्ट करतोय. मी याच्यात राजकारण नाही होणार, ते विरोधी पक्ष असू नाही तिकडे सत्ताधारी असू, याच्यात माफ नाही कोणालाच करणार मी कधीच.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची पाहणी केली. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातल्या बाणेगाव येथे पाहणी करताना मनोज जरांगे यांनी थेट कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना फोन लावला होता. यावेळी शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची विनंती मनोज जरांगे पाटील यांनी केली. दरम्यान सरसकट शेतकऱ्यांना मदत करण्याचं असल्याचं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिलंय. मनोज जरांगे यांनी यावेळी म्हटलंय. मनोज जरांगेंनी घनसावंगीमध्ये बोलताना याबाबत भाष्य केलं आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की मला कशात राजकारण करायचं नाहीये, दुसरा कोणी असता तर त्यांना डायरेक्ट बोलला असता, मला कोणत्याही गोष्टीत राजकारण करायचं नाही. सध्या धनंजय मुंडे आम्ही सरसकट नुकसान भरपाई देणार आहोत, म्हणजेच पंचनामेही केले जाणार नाही. म्हणजे कोणाची पाईपलाईन वाहून गेली तर पंचनामे होणार नाहीत. आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार आहोत. त्यांनी दहा दिवसाच्या आत नुकसान भरपाई देऊ असं सांगितलं. नाही दिली नुकसान भरपाई तर मनोज जरांगे रस्त्यावर उतरेल, त्याची काळजी नाहीये असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले की मला प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं नाही, आम्हाला आमचा शेतकरी वाचवायचा आहे, जगवायचा आहे, याच्यामध्ये कोणताही जातीवाद नाही, त्यांचा फोन लागत नाही, आपण त्याचा गैरअर्थ काढला नाही की ते काहीतरी कामात असतील. प्रत्येक वेळेस राजकारण करायचं आणि आडवं बोलायचं या धंद्यात मी कधी पडत नाही. कामात असले तर शंभर टक्के माणूस परत कॉल करतोच. त्यांनी माघारी कॉल केला होता, त्यांनी आता शब्द दिलाय, तो शब्द त्यांना पाळावा लागणार आहे. आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत, मदत नाही दिली तर राज्यातील शेतकरी मी रस्त्यावर आणेन, यांना जगणे सुद्धा मुश्किल करेल, माझ्या शेतकऱ्याचा जीव चाललाय असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.